ही प्रक्रिया गरजेची आहे, कारण तुम्हाला नॅशनॅलिटी सर्टिफिकेट नंतर मिळतं रहिवासी दाखल्यावरून. तुम्ही भारतीय आहेत, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहेत, यासाठी ही तहसीलदारांकडून तुम्हाला तो रहिवासी दाखला फायनली मिळतो. कारण आपल्याकडे आरक्षण एक प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेमध्ये तुम्ही जर महाराष्ट्रातले रहिवासी असाल तर तुम्हाला त्या त्या एरियाचं दाखला दिला जातो. आता एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो, एम बी बी एसच्या ॲडमिशनच्या प्रक्रियेमध्ये रिजनल सर्टिफिकेट भेट रहिवासावरून. आता पुण्याच्या एरियात राहत असेल तर तुमचं पुण्याचं आरक्षण सत्तर टक्के असतं. विदर्भाच्या एरियात असेल पुण्यातल्या कॉलेजमध्ये, विदर्भात असेल तर तुमच्या तिकडच्यासाठी तीस टक्केचं आरक्षण ठेवलं जातं, वीस टक्के आणि दहा टक्के ऑल इंडिया लेवलचं आरक्षण ठेवलं जातं. ह्यासाठी रहिवासी दाखला आवश्यक असतो. त्याच्यावरून ओळखलं जातं. तुम्ही पुण्याच्या जर एरियात राहत असाल तर तुम्ही पुण्यातल्या एरिया विभागातले सत्तर टक्के मुलं पुणे विभागातले घेतले जातात. हे कशा